शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, Vachu Anande, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, Vachu Anande.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण ज्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत त्यांनी अगदी नाटकांपासनं गूढ कथांपर्यंत मुसाफिरी केलेली आहे साहित्य विश्वामध्ये. आता रहस्यमय कथा, गूढकथा म्हटल्यानंतर तुम्ही नाव ओळखलेलं असणारच आहे, निश्चितच आहे ते. दूरदर्शन वाहिनीवरनं आपण आत्ता हा कार्यक्रम करतोय. जे फार पूर्वीपासनं ही वाहिनी बघत आले त्यांना नक्कीच आठवेल की त्यावेळेला गाजलेले काही कार्यक्रम होते ज्यामध्ये शरदाचे चांदणे किंवा गजरा अशा कार्यक्रमांचे सादरकर्ते म्हणूनही हे साहित्यिक खूप प्रसिद्ध होते. हो, मी बोलतेय ते थोर साहित्यिक, दर्जेदार लेखक रत्नाकर मतकरी यांच्याबद्दल. त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत त्यांचीच कन्या, सुप्रसिद्ध लेखिका आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया विनोद आणि सुप्रसिद्ध अभिनेते विक्रम गायकवाड. नमस्कार, आपल्या दोघांचंही खूप स्वागत आहे वाचू आनंदेमध्ये. सुप्रियाताई, सुरुवातीला म्हणजे ज्या साहित्यिकांवर आपण वाचू आनंदेचा भाग करणार आहोत किंवा त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत, आज त्यांची कन्याच इथे आलेली आहे आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन म्हणजे किती छान योगायोग आहे हा. मला सगळ्यात आधी जाणून घ्यायचं आहे तुझ्याकडनं की बाबांचं साहित्यविषयक प्रेम आणि त्यांनी म्हणजे रहस्यमय कथांची तर ओळख करून दिली मराठी वाचकांना. मात्र आता आपण वाचनाला सुरुवात करायची आहे आणि सुरुवातीला मी जसं सांगितलं की रहस्यमय कथा मराठी वाचकांना त्याची ओळख करून देणं आणि त्याची एक वातावरण निर्मिती कशा पद्धतीने असली पाहिजे त्याचा एक पायंडा पाडणं हे सुद्धा काम मतकरी काकांनी केलेलं आहे. आणि रहस्यमय कथांनीच आपण सुरुवात करूया या भागाची.
होय.
तेव्हा तुझ्याकडे आहे ती गूढकथा, त्याचं शीर्षक सांगशील आणि वाचायला सुरुवात करशील.
होय. कथेचं नाव आहे ऐक टोले पडतायत.
सरकारी ऑडिटर पुंडलिक साहेब डाक बंगल्यावर उतरले होते. डाक बंगल्याची देखरेख करणारा रामरतन मोठा टापटीप आणि शिस्तीचा माणूस होता. सरकारी अधिकाऱ्यांची सरबराई तो मनापासून करायचा. पुंडलिक साहेब डाक बंगल्यावर आले त्याला फक्त दोनच दिवस झाले होते, पण तेवढ्या वेळात त्यानं त्यांची मर्जी संपादून घेतली होती. सकाळी पुंडलिक कचेरीवर जाण्याची तयारी करीत असताना तो त्यांच्याकडे आला आणि त्यानं निरोप सांगितला. पिरोजबाईंनी हवेलीवर बोलावलंय आज रात्री डिनरला. पिरोजबाई कोण? हवेलीच्या मालकीणबाई. त्यांचं घराणं या गावातलं सगळ्यात श्रीमंत आणि जुनं. त्या कुटुंबामध्ये आता फक्त पिरोजबाई शिल्लक राहिल्यात. सत्तरीला आल्या असतील त्या, एकट्याच असतात. नवीन कुणी आलं की ओळख करून घेतात. आज रात्री तुमच्यासाठी ड्रिंक्स, डिनर असा जंगी प्रोग्राम ठेवलाय त्यांनी. रात्री उशीर होईल तेव्हा हवेलीवरच राहायची व्यवस्था केली आहे हे मुद्दाम सांगितलंय. आज रात्री ना येतो म्हणून सांग. मला देखील आवड आहे नव्या नव्या वल्लींना भेटण्याची. साहेब, काही वेळ घुटमळून रामरतन म्हणाला, आपण हवेलीवर गेला नाहीत तर बरं होईल. काय म्हणालास? तुम्हाला कदाचित पटायचं नाही साहेब, पण काहीतरी सबब सांगा बाईंना आणि जायचं टाळा. का पण? अरे इथं मी बोर होतोय, तेवढीच एक संध्याकाळ मजेत जाईल. मग संध्याकाळी जा आणि तसेच परत या. रात्री राहू नका हवेलीवर. कशाला? ती सत्तरीची म्हातारी काय मला खाऊन टाकणार आहे? काही सांगता येत नाही साहेब. याआधी दोन वेळा डाक बंगल्यावरचे साहेब रात्री पिरोजबाईंकडे राहिले, मग ते परत नाही आले. आले, पण त्यानंतर चार पाच दिवसात हार्ट अटॅक येऊन इथेच खलास झाले. जाऊन आल्यानंतर चार पाच दिवसांनी म्हणतोयस ना, मग संबंध काय त्यांच्या मरणाचा तिच्याकडे जाण्याशी? तिने त्यांच्यावर नकळत विषप्रयोग केला असता तर लगेच मेले असते ते. चार दिवस वाट कशाला पाहिली असती? ते काही नाही, संध्याकाळी तू गाडी तयार ठेव, मी जाणार आहे हवेलीवर. रामरतनला याहून अधिक विरोध करता नाही आला, म्हणजे तसं काही सांगण्यासारखं कारणच नव्हतं त्याच्याकडे. आणि तरीही तो म्हणत होता त्यात तथ्य होतच. सात आठ वर्ष झाली असतील त्या गोष्टीला. रात्रीची वेळ होती आणि वर कामाची माणसं घरी गेली होती. फिरोजबाई आपल्या हवेलीत एकट्याच होत्या. अलीकडे त्यांना लवकर झोप लागत नसे. डोळा लागला तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. अचानक घड्याळाच्या टोल्यांनी त्यांना जाग आली. जुन्या भल्या मोठ्या घड्याळात बारा टोले पडले. ते त्यांनी मोजले. मग क्षणभर शांतता पसरली. पुन्हा एकामागून एक असे पाच टोले फिरोजबाईंना ऐकू आले. त्या खूपच घाबरल्या. त्यांनी खोलीतला दिवा लावला आणि त्या तशाच बसून राहिल्या. हळूहळू त्यांच्या डोळ्यावर झोप चढायला लागली. दिवे तसेच जळत ठेवून त्या झोपी गेल्या.
परत एकदा घड्याळात टोले पडायला लागले. छातीत धस्स होऊन पिरोजबाई जाग्या झाल्या. दुसऱ्याही वेळी बारा टोले पडले. क्षणभर भयप्रद शांतता पसरली आणि पुन्हा एकदा घड्याळानं सावकाश गंभीरपणे पाच टोले दिले. काय असेल हा प्रकार? पिरोजबाईंना काही सुचेना. भास म्हणावा तर आपण चांगल्या टकटकीत जाग्या आहोत, मग ही कशाची तरी सूचना तर नसेल? कशाची? मरणाची? पुन्हा पहाटेकडे त्यांना ते टोले ऐकू आले. यावेळेस त्या झोपल्या नव्हत्या, लख्ख जाग्याच होत्या. आणि तरीही तेच बारा टोले आणि नंतर पाच. त्या चक्रावून गेल्या. मग त्यांना एक पुसटशी आठवण झाली. लहानपणी त्यांना कोणीतरी सांगितलं होतं की या घड्याळानं टोले ऐकवले की माणूस मरतं. किती दिवसांनी? हां, तेच तर घड्याळ सांगतं, पाच. आणखी पाच दिवसांनी आपण मरणार. भीतीनं त्यांच्या मनाचा पुरता कब्जा घेतला. पण पिरोजबाई सहसा हाय खात नसत. आपल्याकडून जमेल तेवढा प्रयत्न करून संकटाला तोंड द्यायचं अशी त्यांची वृत्ती होती. त्यांनी डॉक्टर रुस्तमजीला बोलावणं पाठवलं. झाल्या प्रकाराबद्दल अवाक्षर न सांगता नुसतं रात्रीचं डिनर, गप्पा टप्पा आणि हवेलीत एक रात्र राहण्यासाठी. आपल्याला नुसता भासच होत असेल तर रुस्तमजीला टोले ऐकूच येणार नाहीत, आणि आले तर तो आपल्याला वेड्यात काढणार नाही. आधीच सांगितलं तर मात्र म्हणेल, बारावर पाच, सतरा टोले, हे वय झालं आता डोकं फिरणारच. रुस्तमजीला टोल्यांविषयी सांगितलं नाही तरी त्याच्याबरोबर हसत हसत वाईन घेताना पिरोजबाईंच्या मनात भीती काट्यासारखी ठुसठुसत होती. अखेरीस टोले परत ऐकण्यासाठी मनाची तयारी करूनच पिरोजबाई झोपी गेल्या. त्यांच्या बेडरूमच्या समोरच पण पॅसेजच्या टोकाला असलेल्या बेडरूममध्ये रुस्तमजी झोपला. अपरात्री पुन्हा एकदा कालच्यासारखीच पिरोजबाईंना जाग आली. मात्र आज बारा नंतर चार टोले पडले. बरोबर आहे, त्यांच्या आयुष्यातला आणखी एक दिवस कमी झाला होता. चार दिवस, आता फक्त चार दिवस. सकाळ झाली. पिरोजबाई आणि रुस्तमजी दोघे ब्रेकफास्टला बसले. राधाबाईंनी तयार केलेले टोस्ट, ऑमलेट आणि वाफ येणारी कॉफी यांचा समाचार घेऊ लागले. रुस्तमजी पिरोजबाईंना म्हणाला, एक डॉक्टर म्हणून सांगतो, तुझी हेल्थ फर्स्ट क्लास आहे, काही झालेलं नाही तुला, आणखी दहा वर्ष तरी बिलकुल काळजी नाही. पिरोजबाई हसल्या. मग म्हणाल्या, thank you doctor. काल रात्री झोप कशी लागली? ते मात्र विचारू नकोस. डॉक्टर रुस्तमजी म्हणाला, तीन वेळा जाग आली मला घड्याळाच्या टोल्यांनी. तिसऱ्या वेळी जो जागा झालो तो परत झोपच येईना, म्हणून तसाच बसून राहिलो. कुठले विचित्र घड्याळे घरात, ते भंगारमध्ये देऊन टाक. सोळा सोळा टोले पडतात त्याच्यात, ते पण तीन तीन वेळा.
त्यासाठीच रात्री राहायला बोलावलं तुम्हाला, पिरोजबाई शांतपणे म्हणाल्या. आधी सांगितलं असतं तर तुम्ही मला वेड्यात काढलं असतं, भास झाला म्हटलं असतं, म्हणून म्हटलं तुम्हाला ऐकवावेत ते टोले. पण असलं चमत्कारी घड्याळ तू ठेवलंच तेच कशाला? रुस्तमजीनं विचारलं. ठेवीन कशी, पण भंगारमध्ये काढायला हवेलीमध्ये घड्याळ तर हवं ना. म्हणजे? रुस्तमजीनं चमकून विचारलं. आज दिवसभर मी अख्खी हवेली पालथी घातली, पण ते टोले देणारं घड्याळ कुठंच सापडलं नाही. आणि ते कधी नव्हतंच या हवेलीत. तरीही असे क्वचित केव्हा केव्हा त्याचे टोले मात्र ऐकू येतात. रुस्तमजी काहीच न बोलता भारल्यासारखा बसून राहिला, ज्यामुळे पिरोजबाईंची भीती कमी होईल असं काहीच तो सांगू शकला नाही. हवेलीत नसलेल्या त्या घड्याळानं पुढल्या तीन दिवसात पुन्हा काही टोले दिले नाहीत. पिरोजबाईंना याचं इतकं आश्चर्य वाटलं की त्यापायी त्यांची भीती देखील काहीशी कमी झाली. तरी आता आपण ही हवेली आणि हे जग कायमचं सोडून जाणार अशी धाकधूक त्यांना क्षणोक्षणी वाटत राहिली. असे तीन दिवस गेले. शेवटचा चौथा सबंध दिवस पिरोजबाई रोजचे व्यवहार करता करता कुणालाही विशेष काहीही न सांगता मनातून मरणाची वाट पाहत राहिल्या. आणि रात्री राधाबाई बातमी घेऊन आली. रुस्तमजी डॉक्टर एकाएकी हृदयक्रिया बंद पडून त्यांच्याच दवाखान्यामध्ये मरण पावला होता. काय अर्थ असेल याचा? पिरोजबाई विचार करीत राहिल्या आणि एकदम शहारल्या. घड्याळाच्या टोल्यांनी आपले मरण वर्तवले असताना ते खरं होण्याच्या आत रुस्तमजींनी ते टोले ऐकले होते आणि आपल्या वाट्याचं मरण मधल्यामध्ये स्वतःवर ओढून घेतलं होतं. आपल्याऐवजी तो बळी गेला. त्यानंतर गेल्या सात आठ वर्षात पाच सहा वेळा तरी पिरोजबाईंना घड्याळाचे टोले ऐकू आले. दरवेळेस त्यांनी कुणाला ना कुणाला आपल्या घरी जेवायला आणि रात्री राहायला बोलावलं. एकदा गावातलाच एक बिझनेसमन, एकदा हवेलीचं ऐतिहासिक संशोधन करायला निघालेला एक प्राध्यापक, दोन वेळा डाक बंगल्यावर नुकतेच आलेले सरकारी नोकर, एकदा एक पोलीस अधिकारी आणि एकदा तर बिचारा योगायोगानं आलेला एक वाट चुकलेला प्रवासी. त्यापैकी प्रत्येक जण त्या अदृश्य घड्याळाचे टोले ऐकायचा आणि चारच दिवसात हृदयविकाराचा झटका येऊन खलास व्हायचा. पिरोजबाईंनी पुन्हा एकदा आपल्याऐवजी दुसऱ्या कुणाला पुढे करून मरणाला हुलकावणी दिलेली असायची. घड्याळाच्या टोल्यांची सूचना आता त्यांना स्वतःच्या मरणाची वाटत नसे, आपल्या हातून घडणार असलेल्या अपराधाची वाटे. असा अपराध की जो केल्या वाचून जिवंत राहता आलं नसतं आणि जो उघडकीला येण्याची कधीच शक्यता नव्हती. यावेळी पुंडलिकांचा नंबर लागला होता. कालच फिरोजबाईंना ते बारा आणि पाच टोले ऐकू आले होते. सकाळीच धावपळ करून त्यांनी राधाबाईंकडून डाक बंगल्यावर निरोप पाठवला होता. पुंडलिक हा कशा प्रकारचा माणूस असेल, तो काही गैरसमज तर करून घेणार नाही ना, यायला नकार तर देणार नाही ना.
अशा अनेक शंका त्यांच्या मनात येत होत्या. तरीही त्या पुंडलिकाची वाट पाहत बसल्या. ठरल्याप्रमाणे पुंडलिक आले. गप्पा कल्पनेपलीकडे रंगल्या. ड्रिंक झाली. चिकन मटणचं उत्तम जेवण झालं. फिरोजबाई आपल्या बेडरूममध्ये आणि पुंडलिक पॅसेजच्या टोकाला असलेल्या त्या खोलीत झोपायला गेले. त्यानंतर चौथ्या दिवशीची रात्र. राधाबाई रडत रडत रामरतनकडे आली. तेव्हा मध्यरात्र उलटून गेली होती. कुणीतरी मदतीला चला. ती म्हणाली, फिरोजबाई गेल्या. कधी नव्हे ती आज मी हवेलीवर थांबले. बाईंनी मला हाक मारल्यासारखं वाटलं म्हणून त्यांच्या खोलीत घाईघाईने गेले तर तर एक हात छातीवर धरून बाई कोसळतानाच दिसल्या. रामरतन लगबगीने पुंडलिक साहेबांच्या खोलीत गेला. त्यानं उघड्याच असलेल्या दारावर रीत म्हणून थाप मारल्यासारखं केलं आणि तो ओरडतच आत शिरला, साहेब साहेब, हवेलीतल्या फिरोजबाई वारल्या, त्यांना हार्ट अटॅक आला, साहेब ऐकताय ना? पुंडलिक शांतपणे उठले. पलंगावरून उतरून टेबलाशी जात ते रामरतनला म्हणाले, उगाच ओरडू नकोस. श्रवण यंत्राशिवाय मी ठार बहिरा आहे आणि रात्री झोपताना मी श्रवण यंत्र काढून टेबलावर ठेवतो, माहीत नाही का तुला? त्यांनी टेबलावरचं ते पिटुकलं श्रवण यंत्र कानाला लावलं. कानांवरून केस ओढून ते दिसेनासं केलं आणि मग रामरतनला म्हणाले, हं, आता बोल.
आहा,
वाचू आनंदे.
त्यांच्याकडे ती नाटककाराची दृष्टी असेल किंवा चित्रकला त्यांचा छंद होता आणि खास करून व्यक्तिचित्रण किंवा व्यंगचित्र यामध्ये सुद्धा एक वेगळा बाज त्यांचा होता.
हो.
त्यामुळे ती बांधेसूद वाटते, ती कुठेही अशी रेंगाळत नाही.
हम्म
आणि एक चाळा असल्यासारखं ते बऱ्याचदा करायचं.
हो
ते म्हणायचं मी एखादा जन्म घेतो आणि विचार करतो चाळा असल्यासारखा की हे असं केलं तर काय होईल, या पॉसिबिलिटीने काय होईल.
हो
त्यांना गणिताविषयी खूप प्रेम होतं, गणित खूप चांगलं होतं त्यांचं.
बरं
मला वाटतं त्याचाही उपयोग त्यांनी केला असेल.
बरं, नक्कीच नक्कीच. <laughs> पण खरंय की खिळवून ठेवणारी अशी कथा होती. आणि अशीच एक कथा आहे की इन्व्हेस्टमेंट, म्हणजे याची पार्श्वभूमी आधी मला सांगायची आहे प्रेक्षकांना, कारण आपण ती कथा आता वाचण्यासाठी घेणार आहोत. या कथेवर आधारित चित्रपट सुद्धा नंतर झाला की ज्याला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये तू भूमिका सुद्धा केलेली आहेस. इन्व्हेस्टमेंट ही अशी कथा आहे की एक स्त्री, एका स्त्रीच्या दृष्टिकोनातनं लिहिली गेलेली ही कथा आहे आणि हीच स्त्री नायिका जी प्रचंड महत्वाकांक्षी आहे, तिचं करिअर किंवा तिच्या समोर येणाऱ्या संधी ह्या घेण्यासाठी आणि त्या संधींवर ताबा मिळवण्यासाठी ती काहीही करू शकते. तिला तिचा स्वतःचा जो आत्मविश्वास आहे त्याच्यातच ती राहत असते. आणि अशी एक महत्वाकांक्षी नायिका आपल्या कुटुंबाला सुद्धा कशी महत्वाकांक्षी बनवत जाते किंवा काय कसे निर्णय घेत जाते त्याच्यावर आधारित ही कथा आहे. त्याच्यावर सिनेमा सुद्धा आला. आता त्या कथेतला काही अंश आता आपण वाचनासाठी घेणार आहोत. इन्व्हेस्टमेंट.
इन्व्हेस्टमेंट यातली नायिका आहे प्राची. त्या प्राचीच्या नजरेतून ही कथा सांगितली जाते.
हा
आज सोहेलचा ट्वेल्थ बर्थडे भलताच ग्रँड झाला. त्याच्या शाळेतली आणि आमच्या सोसायटीतली चिक्कार मुलं आली होती. चिक्कार म्हणजे अर्थात आमच्या स्टँडर्डचीच. उगाच वाटेल त्या मुलांमध्ये आम्ही मिसळूच देत नाही सोहेलला. पण प्रॉब्लेम काय आहे, आम्ही राहतो तो एरिया तेवढासा पॉश नाही. आशिषची जी मूळची जागा होती ना, जिथे आता त्याची आई राहते, त्याच एरियात जी मिळाली ती जागा घ्यावी लागली. स्कूल तसं जवळ आहे आणि चांगलं आहे, पण याच एरियातली मुलं तिथं जातात, त्यामुळे सगळाच एकदम वरचा क्लास नाही आहे. म्हणून खूप पर्टिक्युलर राहावं लागतं मुलांना बर्थडे पार्टीला बोलवताना सुद्धा. सोहेल नेहमी एका दीपा गांगणचं नाव घेतो. एम टी व्हीवरच्या कुठल्या तरी अल्बममधली सिंगर तिच्यासारखी दिसते असं म्हणत असतो. सोहेल एम टी व्हीचा फॅन आहे. दुसरं कुठलंच चॅनल तो लावत नाही. ती बाकीची चॅनल्स म्हणे किड्स स्टफ. बघायचं तर एकदम एम टी व्ही, नाही तर कम्प्युटर गेम्स खेळायचे. ही दीपा त्याच्या शाळेत आहे. बोलावलं होतं आज तिला पार्टीला, पण ती आली नाही. का नाही आली असं विचारलं तर सोहेल म्हणाला, तसलीच आहे ती जादा. मला खटकलं. बोलावलं तर यायला नको, त्यातून सोहेल सारख्या स्पेशल मुलांनी बोलवलंय ना, बॅड मॅनर्स. आशिष जरा उशीर आला. तो सध्या एका अमेरिकन कंपनीत नोकरी मिळवण्याच्या गडबडीत आहे. पण मी बँकेतून लवकर आले. सोहेलसाठी क्वालिटी टाईम देण्याचा आम्ही दोघंही आपल्या परीनं प्रयत्न करतो. But I know it's never enough. आमची कामवाली माणिक होतीच दिवसभर. आई देखील आल्या मदतीला. साडेआठपर्यंत मुलं घरोघर गेली आणि आम्ही जरा हुश्य केलं. आशिष बिअरचा कॅन घेऊन बसला. हल्ली त्यांनी हार्ड लिकर जवळजवळ सोडलीच. अमेरिकेत तरी हल्ली हार्ड ड्रिंक कोण पितं, बिअरच. आणि मी तर डाएटिंग सिरियसली घेतल्यापासून, तुम्हाला सेव्हन्टीजमधली ती शमा शौर्य आठवते, ॲक्ट्रेस? हां, तीच तीच माझी डायटिंग गुरु. असली स्ट्रिक्ट आहे ती, एक कॅलरी इकडची तिकडे होऊ देत नाही. But the results are fantastic. मी आता सिक्स्टी फाईव्हवरून फिफ्टी के जीवर आले म्हणजे बघा ना. तर सोहेल सगळ्या गिफ्ट्स घेऊन बसला होता. एक एक करून उघडून पाहत होता. एक सुद्धा आवडली नाही त्याला. एकेका गिफ्ट देणाऱ्याला शिव्या देत होता नुसता. यांना एवढं कळत नाही का मला काय आवडतं ते? स्टुपिड गाईज, यकी स्टफ आणि काय काय. आशिष त्याला म्हणाला, अरे गिफ्टला अशी नावं नसतात ठेवायची, त्या देण्यामागची फिलिंग्ज महत्वाची. मी म्हटलं, Ashish please, not that emotional rubbish for him. I don't want to make him a V P Sue.
आम्ही दिलेला जीन्स सूटसुद्धा आवडला नाही त्याला. तो म्हणाला, Dad, you guys are bore. तुम्ही काय प्रॉमिस केलं होतं मला बर्थडेसाठी? सोहेल एकदा सांगितलेलं अजिबात विसरत नाही हा. मी आशिषला हलकेच म्हटलं. सोहेलला कधीपासून पिस्तूल हवं होतं. खरं नाही, खेळातलंच, पण कॉस्टली, ज्याच्यातून खोट्याच गोळ्या पण नेम धरून शूट करता येतील आणि मोठा आवाज येईल, फ्लेम येईल, असं वजनदार. शूट केल्यावर हाताला हलकासा रिफ्लेक्स धक्कासुद्धा बसेल असं, म्हणजे बरंचसं खऱ्यासारखं. आम्ही ते कधीच पाहून ठेवलं होतं, पण ते सोहेलच्या हातात द्यायचा धीर आशिषला होत नव्हता. मला तरी त्यात काही गैर वाटत नव्हतं. After all it's only a toy. आणि सोहेलला तर काही हट्ट सोडायचाच नव्हता. You are a cheat daddy, bloody liar, असं ओरडून तो आशिषला मारायला लागला. आशिष हसत हसत त्याचे गुद्दे चुकवायला लागला. एवढ्यात आई किचनमधून बाहेर आल्या, पदराला हात पुसत. समोरचं दृश्य पाहून त्या रागावल्या. अरे अरे बापाला मारतोयस, आधी नमस्कार कर, सॉरी म्हण. प्लीज I, त्या बापलेकांच्या भानगडीत ना तुम्ही पडू नका, मी म्हटलं. आता कुणी मुलं ना तुमच्या वेळेसारखी बापाला भिवून राहत नाहीत. हम्म. आईंनी एक सुस्कारा सोडला. त्या विषय बदलत म्हणाल्या, सगळं आवरलंय आतलं, तुम्ही जेवून घ्या, तुमचं झालं की. कशाला काम करत बसलीस आई, आशिष म्हणाला. उद्या माणिकनी आवरलं असतं ना. आणि सोहेल, गिफ्ट रॅपर्स कसे फाडलेस ना तू टराटरा, आईंनी विचारलं. हॉलभर कचरा केलास, तो आवरणार कोण? सोहेल असल्या डम प्रश्नांना उत्तरच देत नाही. तो उठला आणि आपल्या खोलीत जाऊन कम्प्युटर गेम खेळत बसला. मग आईंनी ते सगळे फाटके कागद स्वतः उचलले आणि हॉल स्वच्छ केला. खरं तर काहीच गरज नव्हती तसं करायची. आता रात्रीचे नऊ वाजून गेल्यानंतर कोण येणार होतं हॉल बघायला? आणि उद्या सकाळी माणिकनी केलंच असतं ना सगळं साफ. पण आई ना अननेसेसरीली हटवादी आहेत. या जुन्या माणसांचं असंच, कुणीही केव्हाही रिलॅक्स म्हणून व्हायचं नाही. स्वतः एकसारखं काम करायचं आणि दुसऱ्यांना करायला लावायचं. शेवटी आशिष म्हणाला, आई राहू दे ना आता. आई म्हणाल्या, राहून देऊन कसं चालेल बाबा? खरं तर सोहेलनी गिफ्ट्स उघडल्या, त्यांनीच उचलायला हवा होता हा कचरा. पण तुम्ही सांगाल तर ना त्याला. आईंनी आमच्यावर असे आरोप केले ना की आम्ही प्रत्युत्तर करत नाही, गप्पच बसतो. मग त्यांना उमजते चूक.
आवराआवर केली आणि त्या क्षणभर सुद्धा थांबल्या नाहीत. आशिष म्हणत होता आज इथेच राहा, कशाला जातेस, पण यांनी पायात चपला सरकवल्या आणि गेल्या देखील. दिवसभराने आत्ता कुठे आम्हाला एकमेकांशी बोलायला फुरसत होत होती. मी डिमरचे दिवे थोडे मंद केले आणि ऑरेंज ज्यूसचा ग्लास घेऊन बसले आशिषजवळ. विचारलं त्याला, कुठपर्यंत आलंय अमेरिकन कन्सर्नचं? एकदम जवळ येऊन टीन उघडत आशिष म्हणाला, परवा दुपारी इंटरव्ह्यूला बोलवलंय. वाव, कॉंग्रॅट्स. आणि तू हे मला आत्ता सांगतोयस? कॉंग्रॅट्स इंटरव्ह्यूच्या नंतर दे. शिवाय आजच्या काळात अमेरिकन कन्सर्नमध्ये नोकरी करतोय म्हटलं ना की लोक थोडं चमत्कारिक नजरेने बघतात. कोण लोक? मी म्हणाले. तुझ्या त्या प्रसाद देवारेसारखे लोक हक्क संघटनावाले. सगळ्या जगाने नाईन इलेव्हन नंतर टीका केली अमेरिकेवर युद्धखोर म्हणून. आपल्या देशाने सुद्धा भीतभीत का होईना पण केली. पण एक तरी माणूस अमेरिका सोडून परत आला का? नाही ना. मग बोलायला काय जाते? ते जाऊ दे, तू मला सांग पर्क्स काय काय मिळणार आहेत? कार मिळेल विथ शोफर. सध्या आपल्या दोघांमध्ये एक कार म्हणजे फार ओढाताण होते ना. आणि मुख्य म्हणजे मोठं अपार्टमेंट मिळेल, कदाचित ड्युप्लेक्स सुद्धा, Pedder road, Nepean Sea road अशा कुठल्या तरी बाजूला. You don't say. मी अगदी थरारून गेले. कधीपासून ही सोसायटी मला सोडायची? माणसाला प्रॉपर ॲड्रेस नको का? सबबमध्ये राहणं म्हणजे किती मिडल क्लास वाटतं. तर जुहूपर्यंत ठीक आहे, पण त्याच्या पुढे म्हणजे. आशिष अचानक शांत झाला. पण आईपासून दूर जावं लागणार. मग? अरे ते कधी ना कधी जावंच लागणार आहे ना, मी म्हणाले. वेल, त्यांना त्यांचा संसार आहे, आपल्याला आपला. नाहीतर काय आपण थोडेच कायम त्यांच्या एरियात राहणार आहोत. आणि ही आपल्या पाठीमागची टेकडी, तिच्यामुळे डास येतात ते झालंच. शिवाय आदिवासींच्या झोपड्या आहेत तिथे, सगळे चोर लुटारू गुंड, कधी काय करतील याचा नेम नाही. चांगली रहेजांनी ऑफर दिली सबंध टेकडी ताब्यात घेऊन ती डेव्हलप करायची, पण तुझा प्रसाद देवारे निदर्शनं करतो ना, झोपड्या पाडू देणार नाही म्हणून. कुठे काही प्रॉग्रेस होणार असेल ना, मी प्रोग्रेस म्हणत नाही, कारण अमेरिकन प्रॉग्रेस म्हणतात, त्यामुळे प्रॉग्रेस प्रॉग्रेस होणार असेल तर आलेच हे संघटनावाले विरोध करायला.
हो. <laughs>
प्राची, कॉलेजात असताना केवढा ब्रिलियंट होता प्रसाद. मला वाटायचं हा कुठच्या कुठे जाईल, पण भलत्याच मार्गाने गेला आणि दाढी वाढवून झोळी घेऊन फिरायला लागला. आशिष, अजून काही सांगता येत नाही त्याचं, मी म्हणाले. झपकन राजकारणात पडेल, निवडणूक लढवील आणि त्याच्या त्याच दाढी आणि झोळीच्या बळावर मंत्री बिंत्री होईल. मी सांगते तुला आशिष, अगदी अमेरिकन झाल्या किंवा काही झाल्या तरी नोकऱ्या त्या शेवटी नोकऱ्या.
आज खरा पैसा आहे तो राजकारणात. शिवाय सत्ता. मोठमोठ्या उद्योगपतींनी बिनबोभाट कोटी कोटींच्या बॅगा आणून पायावर ओताव्यात अशी सत्ता. प्राची, हे हाय मराठी वाक्य नक्की तुझं नाहीये, आशिष म्हणाला. कुठल्या लेखात वाचलंस बोल? अरे वाचणार कुठे, हल्ली वाचायला सवड आहे का? परवा टी व्हीवर एका फिल्ममध्ये पाहिलं, पण फिल्ममधलं असलं तरी ते इतकं खरं आहे. श्रीमंत व्हायचं असेल ना तर राजकारणाला पर्याय नाही. आशिष, माझं एक स्वप्न आहे, आपण सोहेलला राजकारणातच घालायचं.
हो,
वाचू आनंदे.
ती किती म्हणजे एक छोटासा प्रसंग आत्ता आपण हा वाचला, एक छोटासा अंश इन्व्हेस्टमेंट मधला वाचला, पण त्यातनं ती नायिका कशी असेल, तिचे विचार कसे असतील, तिची व्यक्तिरेखा नेमकी काय आहे, ते सगळं आपल्याला उलगडत गेलं.
हम्म.
म्हणजे तो अमेरिकन ॲक्सेंटचा प्रभाव तिच्यावर असलेला किंवा ती जिथे राहतेय त्याच्याबद्दल तिला वाटणारी जी काही किळस आहे, हे सगळं सगळं तिच्या त्या बोलण्यातनं येतंय.
आणि लेखक कधीच स्वतः काहीच बोलत नाही, ती जे बोलते त्यातून जी गोष्ट जशी कळते तशी ती कळू देतो.
हो, खरंय. म्हणजे मी सुरुवातीला ती पार्श्वभूमी सांगितल्यानंतर सुद्धा ती खरी तर ना मी नसती सांगितली तरी ती उलगडत गेली असती, अशी आहे.
हम्म.
म्हणजे ही जादू आहे, ही किमया आहे लेखनातली, खरंय. आणि त्यांनी इतकं काय काय म्हणजे साहित्यातले वेगवेगळे प्रकार त्यांनी हाताळले आणि नुसते हाताळलेच नाहीत तर ते यशस्वी केले. म्हणजे अनेक नाटकं, तू मघाशी नुसती म्हणजे जी आकडेवारी सांगितलीस, कित्येक नाटकं म्हणजे नाटकांची शतक, नाटकांचं शतक झालं असेल, अडीचशे तीनशे नुसत्या गूढकथा झाल्या असतील, तीन कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. तर त्यांचं साहित्य विपुल आहे. म्हणूनच आपण पुढच्या भागातही त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत आणि तुम्ही दोघंही असणार आहात, तेव्हा पुढच्या भागात आपण नक्की भेटूया. या भागात खूप छान वाचन केलं आणि त्या वाचनाचा आम्हाला आनंद दिलात, त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
Thank you.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंद.